पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सूत महाराज मुनीश्वरांना ऋषींना सांगू लागलेले आहेत की पूर्वी महामुनी शिरोमणी ब्रह्मदेवाचे पुत्र नारद यांच्या मनामध्ये तपश्चर्या करावी असा विचार आला. ते हिमालयातील देवनदी गंगेच्या काठावरती गेले. तेथे एक आश्रम होता आणि तिथंच एक गुहा होती. ती पाहून नारद प्रसन्न झाले आणि बराच काळ त्यांनी शुद्ध अंतकरणाने दृढतापूर्वक मौन आणि प्राणायामासह समाधी लावली. त्यांना ब्रह्म साक्षात्कार झाला. नारदांची तपश्चर्या पाहून इंद्र घाबरला व त्याने कामदेवांना बोलावले. कामदेवाला इंद्र सांगू लागलेला आहे की नारद घोर अशी तपश्चर्या करतायत आणि त्याच्यामुळं माझं इंद्रपद जाईल. माझ्या इंद्रपदावरती नारद मुनी बसतील. त्याच्यामुळं हे कामदेवा, तू कपट बुद्धीनं त्या नारद महर्षींच्या जवळ जा आणि हे महावीर, तू मला मदत कर, नारदांची तपश्चर्या भंग कर. हे ऐकून कामदेव वसंत ऋतूला घेऊन हिमालयामध्ये आले आणि आपला प्रभाव दाखवू लागले. मात्र त्यामुळे नारद मुनी जराही विचलित झाले नाहीत. कामदेव हरला, पण याचे खरे कारण असे होते की पूर्वी भगवान शंकरांनी त्याच गुहेमध्ये तपश्चर्या केली होती आणि तपश्चर्येमध्ये अडथळा आणण्यासाठी कामदेवाला पाठवण्यात आले, पण कामदेव तिथेच भस्म झाले होते. कामपत्नी रतीच्या विलापामुळे महादेवांनी कामदेवाला जिवंत होतील, पण या ठिकाणी उभे राहून सर्व बाजूंना जेवढा प्रदेश दिसतो आहे तिथं कामदेवाच्या बाणाचा प्रभाव चालणार नाही असे सांगितले. यामुळे नारदावर कामबाणांचा परिणाम झाला नव्हता. कामदेवाने देवराज इंद्राला हा वृत्तांत सांगितला व नारदांची स्तुती केली. मात्र शिवमायेमुळे ते मागील शिवाने दिलेल्या शापाची गोष्ट विसरले. नारदांनी आपली तपश्चर्या पूर्ण केली. आपण कामदेवावरती विजय मिळवला आहे असा नारद मुनींना गर्व झाला. शिवमायेमुळे मोहित झालेले त्यांना योग्य ते ज्ञान झाले नाही. त्या मायेने संमोहित नारद कैलासावरती गेले व रुद्राला हा वृत्तांत सांगू लागले.
यावरती रुद्र म्हणाले, नारद महर्षी आपण धन्य आहात, पण हे मात्र कुणालाही विशेषतः विष्णूला सांगू नका. परंतु नारदांनी ते न ऐकता ब्रह्मलोकात ब्रह्मदेवांना हे सांगितले. ब्रह्मदेवाने शिवचरणांचे स्मरण केले. त्यांना खरे काय ते समजले व आपल्या पुत्राला हे इतर कुणास सांगण्यास मनाई केली. मात्र नारदांनी त्यांचे ऐकले नाही व विष्णूंना आपण कामदेवाला जिंकल्याचे सांगितले. यावर विष्णूंनी भगवान शंकरांचे स्मरण करून खरे काय ते जाणले. मनोमन शिवाची स्तुती करून त्यांच्या आदेशानुसार विष्णू नारदांना म्हणाले, हे मनुश्रेष्ठ, आपण धन्य आहात, ज्ञान वैराग्याने युक्त आहात. हे ऐकून नारद जोरात हसू लागले आणि म्हणाले, आपली कृपा माझ्यावरती असताना कामदेवाचे काय चालणार आहे, असे म्हणून हरीला नमस्कार करून नारद मुनी तिथून निघून गेले. नारद मुनी विष्णूकडून आपल्या इच्छेने विहारासाठी निघाल्यावर भगवान शिवाच्या इच्छेने श्री विष्णूंनी आपली माया प्रगट केली. नारदांच्या मार्गामध्ये त्यांनी 400 कोस असा एका अत्यंत रमणीय अशा नगरीची निर्मिती केली. तेथे शीलनिधी नावाचा राजा राज्य करीत होता. त्याने आपल्या श्रीमती नावाच्या सुंदर कन्येचे स्वयंवर आयोजित केले होते व त्यासाठी त्या मुलीच्या स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजकुमार तेथे आले होते. हे पाहून नारद मोहित झाले व राजाकडे गेले. राजाने आपल्या कन्येला श्रीमतीला बोलावून घेतले आणि नारदांना नमस्कार करायला लावला. नारद महर्षींची पूजा केली. राजाने हात जोडून आपल्या मुलीच्या स्वयंवराच्या विषयी सांगितले व तिच्या भाग्याविषयी सांगण्याची विनंती केली. कामासक्त झालेल्या नारद मुनीने तिला शंकराप्रमाणे अपराजित, कामविजयी व सर्व देवामध्ये श्रेष्ठ असा पती मिळेल असे सांगितले व ते तेथून निघाले. शिवाच्या मायेने ते काममोहित झाले व त्या कन्येच्या प्राप्तीसाठी काय करावे याचा विचार करू लागले. नारद महर्षी पुन्हा विष्णूकडे गेले व आपण त्रैलोक्य सुंदरी अशा श्रीमतीशी विवाह करू इच्छितो, मात्र स्वयंवरात तिला जिंकण्यासाठी आपण मला आपले रूप द्यावे असे सांगितले. भगवान शिवाच्या आदेशाने श्री विष्णूंनी आपल्या सुंदर शरीराप्रमाणे शरीर नारदांना दिले, मात्र चेहरा वानराचा दिला.
नारदांना मात्र हे समजलेच नाही. आपले दिव्य शरीर पाहून आनंदाने ते स्वयंवराच्या ठिकाणी आले. आपल्या वानर रूपाची जाण नसल्याने राजकन्या आपल्यालाच वरेल असे त्यांना वाटले. मात्र त्यांचे वानरमुख पाहून कन्येने त्यांना वरले नाही. तेथे स्वतः श्री विष्णू आले. श्रीमतीने त्यांना वरले व तिला घेऊन विष्णू अदृश्य झाले. नारद निराश झाले. तेथे आलेले दोन रुद्रगण त्यांना म्हणाले, तुम्ही व्यर्थ काममोहित झाला आहात. आपण आपला कुरूप चेहरा तरी पहा. नारदांनी आरशात पाहिले आणि आपला चेहरा पाहून संतापले. त्यांनी त्या दोन शिवगणांना तुम्ही ब्राह्मणाची मुले असूनही राक्षस म्हणून जन्म घ्याल असा शाप दिला. अर्थात ही शिव इच्छा मानून शिवगण उदास होऊन स्वस्थानी गेले व शिवाची स्तुती करू लागली. आता ऋषींना पुढील कथा ऐकवण्याची खूपच उत्सुकता वाटू लागली. त्यांनी सुतांना विनंती केली. त्यावर श्री सुतांनी पुढील कथा सांगितली. नारदांनी शिवगणांना शाप दिला आणि जलात आपले स्वरूप पाहून अतिशय क्रोधित होऊन नारद महर्षी विष्णुलोकी पोहोचले. संतापाने व्याकुळ झालेल्या व बाह्य तेजाने झळकणाऱ्या नारदांनी श्री विष्णूंना छल कपट करणारे दुष्ट आहात असे म्हणून शाप दिला. तुम्हाला पृथ्वी तलावरती मनुष्य म्हणून जन्म घ्यावा लागेल आणि स्त्रीसाठी मला दुःख देणाऱ्या तुम्हाला ही स्त्रीचा योग सहन करावा लागेल. माझे जे वानर रूप तुम्ही वाईट हेतूने केले त्याच वानरांची मदत तुम्हाला घ्यावी लागेल. दुसऱ्यांना स्त्री सुखापासून वंचित करणाऱ्या तुम्हाला स्त्री विरहाचं दुःख भोगावं लागेल. श्री विष्णूंनी शिवमायेची प्रशंसा करून शापाचा स्वीकार केला. शिवाने आपल्या विश्वमोहिनी मायेस परत घेतले. नारदांचे अज्ञान दूर होऊन ते पुन्हा पूर्वीप्रमाणे ज्ञानी झाले. आता त्यांना घडलेल्या गोष्टीचा पश्चाताप झाला व ते स्वतःचीच निंदा करू लागले. विष्णूंनी त्यांना उठवले तेव्हा ते विष्णूंना म्हणाले, माया मोहाळामुळे बुद्धी भ्रष्ट झाल्याने मी आपणास दुर्वचने बोललो, आपणास शाप दिला. आपणच आता हा शाप खोटा करा, मलाही पापापासून वाचवा. पापामुळे मला नरकात जावे लागेल, तेव्हा मला प्रायश्चित्त सांगा. असे म्हणून नारद विष्णू भगवंताच्या पायावरती पडले. भगवान विष्णू म्हणाले, आपण शिवाना शरण जा, तेच कर्मफलाचे दाता आहेत. हे सर्व त्यांच्याच इच्छेने झालंय. तेच गर्व दूर करणारे आहेत. ते परब्रह्म परमात्मा आहेत. ते सगुण आणि निर्गुण आहेत. आपण दुःख करू नका. हे जे घडले ते शिवाच्या इच्छेने घडलेलं आहे, त्यांच्या मायेमुळेच घडलं. आता भगवान शिवाची उपासना करा, त्यांच्याच यशाचे गान करा, श्रवण करा, त्यांची पूजा करा.
त्याच्याच कृपेने महापातके नाहीसे होतात. हे मुनिश्रेष्ठ नारद, शिवभक्तामध्ये ब्रह्मदेव हे श्रेष्ठ आहेत. आता आपण ब्रह्मलोकी जा, आपण शिवभक्त व्हा आणि मोक्ष मिळवा. भगवान शिवच आपले कल्याण करतील असे म्हणून भगवान विष्णू शिवस्मरण करत करत अंतर्धान पावले. विष्णू अंतर्धान पावल्याच्या नंतर नारद पृथ्वीवरती भ्रमण करू लागले. भोग आणि मोक्ष देणाऱ्या अनेक शिवलिंगाचे त्याने दर्शन घेतले. भूतलावरती चित्त शुद्ध आहे हे जाणून त्यांच्याकडून शाप मिळालेले दोघे जण शिवगण त्यांच्याकडे आले व त्यांचे पाय पकडून त्यांना शाप मागू लागले. शिवमायेमध्ये मुळेच हे सर्व घडून गेले. आम्हाला आमच्या कर्माचे फळ मिळाले. आता आपण प्रसन्न होऊन आमच्यावरती अनुग्रह करा, असे ते दोन्ही शाप मिळालेले शिवगण नारद महर्षींना विनंती करू लागले. त्या गणांची भक्ती पाहून नारद प्रसन्न झाले आणि म्हणाले, शिवाच्या इच्छेनेच माझी बुद्धी मोहित झाल्यामुळे मी अकल्याणकारी वचन बोललो, पण आता मी शाप देतो. तुम्ही दोघे विश्रवा मुनीच्यापासून रावण व कुंभकर्ण रूपाने जन्म घ्याल. राक्षस योनीत जन्म घेऊन तुम्ही महान पराक्रमी बनाल. शिवभक्तीमुळेच शिवाचेच दुसरे रूप श्री विष्णू यांच्या हातून मृत्यू मिळून पुन्हा स्वपदावरती जाल. सूत म्हणाले, अशा प्रकारे ते शिवगण आनंदित होऊन स्वस्थानी गेले. नारद हे आता शिवाचे ध्यान व शिवतीर्थाचे दर्शन घेत पृथ्वीतलावरती फिरू लागले. काशीला जाऊन नारद कृतार्थ झाले. तेथे विश्वेश्वराची पूजा करून त्याचेच वर्णन स्मरण करत ते ब्रह्मदेवाकडे गेले व म्हणाले की मला अद्याप शिवतत्वाचे ज्ञान झालेले नाही. शंकराच्या पूजेचा विधीही मी जाणत नाही. तेव्हा मला हे सृष्टीपूर्वी, सृष्टीच्या मध्ये आणि सृष्टीच्या अंती महादेव कशा प्रकारे राहतात, संतुष्ट होऊन आपल्या भक्तांना कसे फल देतात, हे प्रभो, मला ब्रह्मा विष्णू महेश हे तीन अंश असणाऱ्या आणि तरीही परिपूर्ण असणाऱ्या भगवान शिवाचे चरित्र सांगा, अशी विनंती नारद महर्षी आपल्या वडिलांना ब्रह्मदेवांना करू लागले. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.